ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी हे प्रेक्षकांचे आवडते अभिनेते. मोहन जोशींनी अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. मोहन जोशींनी केवळ हिरो नाही तर व्हिलनची भूमिका सुद्धा उत्तम साकारली आहे. त्या काळी asha kale या मराठी इंडस्ट्रीतील सुंदर अभिनेत्रींपैकी एक होत्या. त्यांचं सौंदर्य, त्यांचा पडद्यावरचा वावर याची अनेकांना भुरळ पडत. अभिनेते मोहन जोशी यांच्यासोबत सुद्धा असंच काहीसं झालं. मोहन जोशी यांनी त्यांच्या नटखट या आत्मचरित्रात याबाबत खुलासा केलाय. नेमका काय आहे हा किस्सा जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नशीबवान सिनेमात मी आणि आशा काळेनं बायको आणि नवऱ्याचं काम केलं होतं. आमच्या एका सीनचं शूटिंग शालिनी स्टुडिओत नऊ वाजता होणार होतं. आमच्या घरात सत्यनारायणाची पूजा असते आणि asha kale बदामी रंगाची साडी नेसून, अंबाडा, त्यावर वेणी असं सजून सेटवर आल्या. त्यांचा तो सात्विक चेहरा, चेहऱ्यावरचं तेज आणि बदामी रंगाच्या साडीतलं त्यांचं लावण्य पाहून माझे डोळेच दिपले. मी त्यांच्याकडे मंत्रमुग्ध होऊन बघत राहिलो, असं मोहन जोशी यांनी म्हटलंय. तर मी भारावल्यासारखा सरळ त्यांच्यापाशी गेलो आणि मला तुमच्या गळ्यात हात घालून फोटो काढायचाय असं त्यांना म्हटलं, असंही मोहन यांनी म्हटलंय. तर मोहन जोशी आणि asha kale यांचा नशीबवान हा चित्रपट तुम्ही पाहिलात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.